दरवाजा
दरवाजाचा बाजार आहे, ते पूल आहे त्याला.
असं उच्च आला तर हे हा, सलाप टाकले सलाप. तीन सुरा कशी तसं आहे. इकडे इकडे. हे टेकडाला जा बरं, कोण कोण तिकडे बघा. ते दगडा जा, दगडा तुम्ही नव्हतं जात. आणि तर काय नाही, हे नाही पाणी वडीत बा. हे नाही पाणी वडीत पण ते.
ए म- नमस्कार, मी गौतम नानाभाऊ ढवळे, राहणार मानकुरवाडी इथून आहे. आज खरोखर म्हणलं तर ढगफुटी झालेली आहे, कारण आता सध्या जर बघितलं तर आम्ही हे सर्वजण थांबलेलो आहेत मानकुरवाडीचे सर्व, तर सर्वजण अं, काही शेतकरी पलीकडे दिसलेले आहेत, त्यांना अलीकडे आणण्यासाठी थांबलेलो आहेत आम्ही. गैरसोय होणार शेतकऱ्याची म्हणून सर्व आमच्या गावातले तरुण कंपनी सर्व आणण्यासाठी इथं थांबलेलो आहे.
जाधव, मानकुरवाडी येथून बोलत आहे. आज मुसळधार आणि ढगफुटी दोन्हीचं एक रूप दाखवलं निसर्गाने आणि जोरदार पाऊस पडलेला आहे. सगळं पाणी जिकडं बघा तिकडं पाणीच पाणी सध्या. आणि तिथं नदीला शेतीतून येण्यासाठी पूल, रस्त्याची पुलाची व्यवस्था नसल्यामुळे शेतकरी अडकून बसलेले आहेत. त्यांना गावात कसं आणता येईल याच्यासाठी आम्ही सगळं गावातून तरुण मित्र मंडळ जमलेलो आहोत.
त्यांना बाहेर कसं काढायचं आता ह्याच्यात आम्ही नियोजनमध्ये आहे. तरी आपण बघा, हे सगळं म्हणजे जिकडं तिकडं पाणीच आहे. हे सर्व शेतकरी आहेत, हे थांबलेले आहेत हे.